आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. फॅशनेबल वस्तूंच्या नावाखाली बेकायदेशीरपणे शस्त्रांची विक्री करणाऱ्या भाजपा शहराध्यक्ष धनंजय कुलकर्णी यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. परंतु केंद्र आणि राज्यात भाजपची सत्ता असल्याने सत्ताधारी न्याय देताना दुजाभाव करीत आहेत. असा दुजाभाव न करता शासनानं कुलकर्णी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी इचलकरंजीतील विरोधी कृती समितीनं प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्याकडे केली आहे. पोलिसांनी भाजपाचा कल्याण शहराध्यक्ष धनंजय कुलकर्णी याच्या दुकानात मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्रांचा साठा सापडला. बेकायदेशीरपणे शस्त्रास्त्र बाळगल्याप्रकरणी त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं असताना त्याला पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडी दिली गेली. या घटनेचा निषेध नोंदवत इचलकरंजीतील विरोधी कृती समितीच्या शिष्टमंडळानं कुलकर्णी याच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी प्रांताधिकारी समीर शिंगटे यांची भेट घेतली. यावेळी कुलकर्णी हा आठ महिन्यांपासून शस्त्रास्त्रांची विक्री करत असल्याचं उघडकीस आलं आहे. त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र साठा सापडला. हा साठा घातपात घडवण्याच्या उद्देशानं अथवा आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जातीय दंगल घडवण्यासाठी ठेवला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर कारवाई करण्याची गरज असताना जनतेसाठी एक आणि भाजपासाठी एक कायदा अशी वागणूक दिली गेली. त्यामुळं त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश मोरे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, कामगार नेते मिश्रीलाल जाजू यांनी केली. यावेळी शिष्टमंडळात शशांक बावस्कर, अमृत भोसले, रामदास कोळी, नरसिंह पारीख, रवींद्र गोंदकर, सदा मलाबादे, हनुमंत लोहार, संभाजी सूर्यवंशी, शंकर एसाटे, प्रकाश लोखंडे, रवींद्र डोईजड, सुरेश सावंत यांच्यासह विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.